बहुत ही खूबसूरती के साथ जो है पूरा बाजार समिति का इलेक्शन चल रहा है, जिसमें जो है बड़े बड़े नेता, बड़े बड़े कार्यकर्ता जो है यहाँ पर आए हुए हैं, जिनमें से जो है नेता जो है कोई भी नेता बिना कार्यकर्ताओं के जो है बड़ा नहीं होता. वैसे ही जो है अपने अ, क्षेत्र के दो बड़े कार्यकर्ता यहाँ पर मौजूद हैं, जिसमें जो है पहले विसु अन्ना जवळगे और आपका नाम सर? सागर कोळी साहब. तो बहुत ही अच्छे गांव के ये जो है बहुत ही अ, मंजे हुए खिलाड़ी हैं दोनों भी. बहुत ही बेहतरीन जो है इनका पॉलिटिकल करियर जो है अभी तक रहा है. बिना किसी पॉलिटिकल बैकिंग के जो है वो धीरे धीरे करके एक एक पायदान जो है चढ़ते हुए जा रहे हैं आगे अपने पॉलिटिकल करियर में. उन्हीं के साथ जो है बात करेंगे और इस पूरे इलेक्शन के बारे में जानने की कोशिश करेंगे. तर अ, विसू अण्णा जवळगे, सर्वप्रथम तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मग कोळी साहेबांना पण विचारतो. तर अ, कसं हे पूर्ण जे इलेक्शन आहे चुरस चालू आहे का कसं चालू आहे म्हणजे?
एकदम चुरशीचं राजकारण चालू आहे.
हां.
सहकार क्षेत्रामध्ये एवढं चुरस कधी निर्माण झालं नव्हतं, त्या वेळेला हे झालेलं आहे.
हं. हं.
कारण दोन्ही म्हणजे अपोजिट, डावा उजवा सर्व आता मिक्स झाल्यामुळं चुरस निर्माण झालेला आहे.
मिक्स झालेत. हां.
बघू आता रे, उद्या आज मतदान आहे, उद्या रिझल्ट आहे.
तुमचं मत काय आहे, अ, साहेबांच्या या पूर्ण विधानावर?
हे आमच्या परममित्रांच्या बोलण्यावरून एवढं लक्षात येतं की सहकार क्षेत्रातलं समूळ भ्रष्टाचार निर भ्रष्टाचार संपवण्यासाठी आदरणीय सचिनदादांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये जे पॅनल निर्माण झालं आहे ते बहुमतानं निवडून येऊन बाजार समितीवरती सत्ता स्थापन करणार हे निश्चित आहे.
हां. तर या पूर्ण इलेक्शनचा जे आहे इफेक्ट आपल्या येणाऱ्या जे इलेक्शन आहेत, लोकल इलेक्शन आहेत, जसं पंचायत समितीचे असू दे, जिल्हा परिषदचं असू दे, त्या निवडणुकांवर याचा पूर असर पडेल का?
शंभर टक्के. आत्ताचं नेतृत्व सोलापूर जिल्ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये दादांच्या नेतृत्वाखालीच सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक निवडणुका होतील, याचं एक नांदीच म्हणून ही बाजार समितीची निवडणूक आहे. याच्यामधून दादांचं नेतृत्व प्रत्येकानं स्वीकारावंच लागेल आणि ते होणारच.
तुम्हाला काय वाटतंय विश्वण्णा, या विधानाबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
उद्या आमचा रिझल्टच सांगेल भविष्यात जिल्ह्यामध्ये कोणाचं राजकारण चालणार आहे.
हां.
आम्ही सत्याला मानणारे लोक आहेत.
हां.
एकदा निवडून आता उद्या रिझल्ट आल्यानंतर कळणार भविष्यात सहकार क्षेत्रामध्ये कोणाचं सत्ता चालणार आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या नेत्याचं राजकारण चालणार ते उद्याच्या निकालावर कळणार आहे आपलं.
हां. तर बघूया आता निकाल, सगळं निकालावरच आहे, सगळं जे आहे चालू आहे. तर अजून एक विचारायचं होतं, आ, एक पॅनल जे आहे पूर्ण कार्यकर्त्यांचं पॅनल आहे आपल्यासारखे आणि एक पॅनल जे आहे पूर्ण नेत्यांचं पॅनल आहे. तर तुमच्या मते नेता आणि कार्यकर्ता ह्याच्यामध्ये काय म्हणजे चुरस होईल का? म्हणजे नेता वाढायला पाहिजे का कार्यकर्त्याला पण चान्स भेटायला पाहिजे?
याच्यावरती नो कमेंट आहे.
एकदम डिप्लोमॅटिक उत्तर या ठिकाणी दिलेलं तुम्ही. तर खूपच सुंदर बाई, खूपच सुंदररित्या या ठिकाणी दोन विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे, दोघांसोबत बोलून खूप सुंदर वाटलं. एक म्हेत्रे साहेबांचे समर्थक आहेत आणि एक आपल्या सचिन दादांचे समर्थक आहेत आणि दोन्हींमध्ये एक फ्रेंडली रायव्हलरी आहे, असं काही भांडण नाही काय नाही. फ्रेंडली रायव्हलरीमध्ये आपण या ठिकाणी त्यांचा इंटरव्ह्यू घेतलं. अजून लोकांचं या ठिकाणी बोलूया, लोकांसोबत संवाद साधूया आणि त्यांचे मत जाणण्याचा प्रयत्न करूया.